हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे?
कुठे आहे दादा?
कोण बोलतोय?
साक्षी.
कोण साक्षी? मी नाही ओळखी साक्षीला. कोण?
तुझी बहीण.
कोण नाही माझी बहीण.
बरं ऐक ना.
गेली ना, गेली 3 वर्षापूर्वीच मेली माझी बहीण.
बरं ऐक ना, मम्मी पप्पाला समजून सांगितलं का?
काय समजून सांगायचं? हा.
बरं ऐक ना दादा.
काय?
त्यांना त्यांची आणि माझी भांडणं चालू आहेत, त्यांना सांग ना जरा समजून.
का समजून सांगू?
अरे लय भांडणं चालू आहेत रे, ते पहिल्यासारखे नाहीत राहिले.
हा. मग मी काय करू नाही राहिले तर? ते तुमचं तुम्ही बघायचं.
अरे अरे कोण आहेस रे तू? भाऊ आहेस का कोण आहेस तू?
तुला आता भाऊ दिसला होय? इतके दिवस नाही दिसला तुला, 3 वर्षांनी आज फोन केलाय. आम्ही जगलोत का मेलोत का हायत काय आहे ते नाही दिसलं तुला?
अरे जाऊ दे ना, झाली ना चुकी मग आता.
मग आता तूच विस्तारायची झाली चुकी तर.
बरं सांग ना तेवढं समजून त्यांना.
काय नाही, काय नाही, मी ओळखीत नाही तुला, नाही ओळखीत आणि त्या माणसाला नाही ओळखीत.
म्हणजे ठीक आहे, तुम्हाला मेल्यावर चलन का मी?
हा, मर.
अरे असं कसं बोलतो रे, तुझी बहीण आहे मी, तुझी बहीण.
अरे बहीण आहे, मग तुला एवढं जाताना लाज नाही का वाटली तुला? तुझ्या घरी एक भाऊ आहे, एक बहीण आहे आपल्याला, त्यांचं काय होईल, आपल्या आईबापाच काय होईल? हा.
जाऊ दे ना आता, झाली ना चुकी आता.
काय चुकी झाली? तू एक काम कर, तिकडे हिमालयात राहा कुठेतरी जाऊन.
अरे तू असं कसं बोलू शकतो रे बहिणीला तुझ्या?
मग कसं बोलायचं?
तुझी बहीण नाही का मी?
बहीण गेली, ज्या दिवशी गेली ना तू त्या दिवशीच गेली माझी बहीण.
जाऊ दे, मेल्यावर माझ्या मातीला सुद्धा येऊ नको तू.
तेव्हाच पर्याय आहे आता तुला, दुसरा काय तवा.
अरे असं कसं बोलू शकतो रे तू? असं नसतंय बोलायचं बहिणीला, संकटात आहे तुझी बहीण.
संकटात आहे मग आम्हाला बरं संकटात टाकून गेली तू. हा.
बरं जाऊ दे. हॅलो.
हा.
मम्मी कुठं आहे?
मम्मी आहे घरी, काय करायची मम्मीचं?
मला मम्मीला बोलायचंय. माझी मम्मी तरी येईन ना माझ्यापाशी.
नाही बोलायचं तुला.
तुम्ही नाव तर माझी मम्मी तरी माझ्यापाशी येईनच ना.
नाही, मम्मी घरी नाही, बोलायचंच नाही तिला.
अरे बोलती माझी मम्मी, शेवटी तिच्या पोट ना आले, मम्मी मला बोलणारच.
नाही बोलणार ती.
बरं जाऊ द्या, मी मेल्यावर माझ्या मातीला पण येऊ नका.
आता तुला तेवढंच राहिलं असेल ना करायचं.
तुम्हाला पण तेवढंच पाहिजे ना. हा, तुम्हाला पण तेवढंच राहिलं ना.
हम्म.
जाऊ दे, ठेवू का?
हा हा, ठेवण काय मग आता फोन नको करू परत, मी ब्लॉक करणार तुला या नंबरवर, परत फोन नाही करायचा.
तुम्हाला आता कळणार नाही रे, मेल्यावर कळन तुम्हाला माझी किंमत. तुला तर पहिल्यांदा कळन, तू तर भाऊ म्हणतोस ना, तुला तर पहिल्यांदा. जाऊ दे, माझीच चुकी झाली. आता कुणाला काय बोलत नाही मी, माझी मी बघते काय करायचं काय नाही. मी माझी मी बघते आता काय करायचं काय नाही. आता ठेवते, बाय.
हा, तुझं तुझं तूच बघ.
हो हो.
परत फोन नको करू असं.
हो हो, ठेव.